शंकर महाराज अंगात येतात सांगून कोथरूडमध्ये बाबांनी IT इंजिनियरला लावला भक्तीचा चुना. कोथरूडमध्ये भक्तीच्या नावाखाली 14 कोटींचा गंडा. पुण्यात IT अभियंता दीपक डोळस आणि त्यांच्या शिक्षक पत्नीला मुली बऱ्या होतील या आशेने भोंदूबाबा दीपक खडके आणि त्यांची शिष्या वेदिका पंढरपूरकर यांनी मोठा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला. बाबांच्या अंगात शंकर महाराज येतात असा विश्वास निर्माण करून या दाम्पत्याला बँक खात्यातील पैसे, पुण्यातील घर, प्लॉट, फार्म हाऊस आणि इंग्लंडमधील मालमत्ताही विकायला लावली. असे करून जवळपास 14 कोटी रुपये त्यांनी त्यांच्या खात्यात वळते करून घेतले. मुलीची तब्येत सुधारली नाही तेव्हा उलट घरात दोष आहे असे म्हणत त्यांनी घर तारण ठेवून कर्ज काढायला लावले. या पैशातून बाबांनी कोथरूडमधील महात्मा सोसायटीत असलेला आकाशदीप नावाचा महागडा बंगला विकत घेतल्याचे उघड झाले. 2018 पासून सुरू असलेला हा प्रकार आता उघडकीस आला असून या प्रकरणामुळे पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. शिक्षित लोकसुद्धा अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन किती मोठ्या प्रमाणात फसवले जाऊ शकतात याचे हे जिवंत उदाहरण आहे.